Nashik road परिसरात शेअर बाजारात जादा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवत रेल्वे सुरक्षा बलाच्या सहाय्यक उपनिरीक्षकासह एकूण 25 जणांची तब्बल 2 कोटी 91 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या फसवणूक प्रकरणातील संशयित आरोपीचे नाव ओमप्रकाश यादव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अस्लम सरदार शाह हे रेल्वे सुरक्षा बलात सहाय्यक उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असून त्यांची आरोपीशी ओळख सहकारी सहाय्यक उपनिरीक्षक अंबिका यादव यांच्यामुळे झाली. आरोपी ओमप्रकाश यादव याने स्वतःला झिरोधा, SMC global आणि एंजल ब्रोकिंग सारख्या नामांकित शेअर ट्रेडिंग कंपन्यांचा एजंट असल्याचं भासवलं. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास बँकपेक्षा जास्त परतावा मिळेल, तसेच दरमहा 6% व्याज देण्याचे आमिष दाखवत त्याने अनेकांचा विश्वास संपादन केला. फिर्यादीकडे गुंतवणुकीसाठी पैसे नसल्याचे समजताच आरोपीने जेल रोड, नाशिक रोड येथील स्टेट बँकेत स्वतःची ओळख असल्याचं सांगून फिर्यादीच्या नावाने 10 लाखांचे वैयक्तिक कर्ज मंजूर करून दिले. या कर्जासाठी फिर्यादीच्या कागदपत्रांचा वापर करण्यात आला. कर्जाची रक्कम खात्यात जमा होताच आरोपीने ती रक्कम स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर करण्यास सांगितले आणि त्यानंतर तो बेपत्ता झाला. तपासात फिर्यादीसह रेल्वे सुरक्षा बलातील इतर सहकारी तसेच इतर नागरिकांचीही अशाच प्रकारे फसवणूक झाल्याचं समोर आलं असून एकूण फसवणुकीची रक्कम 2 कोटी 91 लाख रुपये इतकी आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुनील बेडकर करत आहेत. The police news bureau, Nashik road.